नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 17 जून 2024 आहे. तर आमच्या या 5 वर्ष NMK1 golden सीताफळ बागेला आम्ही दिनांक 15 जूनला गवतासाठी आपण पाहू शकता गवताचे आहेत. तर पावसामुळे सततच्या 8 दिवसाच्या पावसामुळे काळी जमीन असल्यामुळे बागेत येता आले नाही तणनाशक मारण्यासाठी. तर थोडे तण मोठे झालते, साधारणतः अर्ध्या फुटावरचे तण आहे हे. तर याला आम्ही 3 टप्प्यामध्ये तणनाशक फवारणी केलेली आहे. तर सकाळी 5 वाजता, 5 साडेपाच वाजता तणनाशक फवारण्यासाठी येतो, जेणेकरून वारा चालला नाही पाहिजे, वाऱ्याची झुळूकसुद्धा आली नाही पाहिजे, जेणेकरून तणनाशक फवारताना झाडावर उडू नये. तर याच्यासाठी आम्ही राऊंडअप 5 मिली प्रति लिटर व स्वीपपावर 5 मिली प्रति लिटर अशा पद्धतीने प्रति लिटर 10 ml असे तणनाशक आम्ही वापरलेले आहे. तर हा तिसरा दिवस आहे. तर हे तण आता कोमेजायला लागलेले आहे. हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला की तणनाशक फवारल्यानंतर गवताची अवस्था कशी होते. तर याच्यानंतर अजून एक व्हिडिओ बनवणार आहे 4 ते 5 दिवसानंतर, की जेणेकरून तण जळते का नाही याच्यासाठी. तर हे चांगले सुकलेले आहे, कोमेजलेले आहे तणनाशकामुळे. तर तसेच वारा थोडाफार असेल, वर जर तणनाशक उडत असेल तर आम्ही खूप शेतकऱ्यांना सांगतो आणि आम्ही देखील 2 वर्ष झालं वापरत आहे. तर ही आपण पाहू शकता झायको ड्रॉप आहे, झायडेक्स झायटॉनिकचे. तर ही 2 mlची पुडी आहे, साधारणतः 10 रुपयाला भेटते ही एक पुडी. या 2 पुड्या आहेत, तर ही एक पुडी आहे. तर ह्या मी तर हे झायको ड्रॉप आहे ते 2 पंपाला एक पुडी आम्ही वापरलेले आहे, जेणेकरून हे झायको ड्रॉप त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपण जो स्प्रे करतो त्याचा गॅस बनत नाही, तणनाशकाचा जो स्प्रे करतो त्याचा गॅस बनत नाही. तर शेतकऱ्यांनी सुद्धा ही स्वतः स्प्रे करून अनुभव घ्यावा याचा, की कशा पद्धतीने रिझल्ट मिळतो ते. तर अशा पद्धतीने आम्ही तण नियंत्रण करत आहोत. तर ही 350 झाडं आहेत, याच्या 3 टप्प्यामध्ये 15, 16 आणि आज 17, तर 3 दिवस झाले. सकाळी 2-2 तास आम्ही वारा नसताना तणनाशक फवारणी केलेली आहे. तर हे तण जळल्यानंतर देखील अजून एक व्हिडिओ मी बनवून आपल्याला पाठवते. तसंच या बागेसाठी आता पावसामुळे थोडी काळ्या रानातली बाग शेंड्याकडे वाढ चालू होत आहे. तर याच्यासाठी आता आम्ही स्प्रे घेणार आहे 5234 व मायक्रोन्युट्रिएंटचा, त्याचा देखील मी व्हिडिओ पाठवणार आहे. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी आपल्या बागेतली तण नियंत्रण करावे.